महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृतीमध्ये पुरणपोळीला खूप मानाचं स्थान दिलं आहे. मराठी सण असो किंवा महाराष्ट्रीयन सोहळा, जेवणामध्ये पुरणपोळी हमखास बनवलीच जाते. पुरणपोळी बनवणे ही एक कला आहे. पुरणपोळी कशी असावी? पुरणपोळी मऊसूद असावी, भरपूर सारण भरले तरी गुबगुबीत फुगलेली असावी. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. म्हणजे ज्या पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असतील त्या देखील अगदी मऊसूद आणि परफेक्ट पुरणपोळी बनवतील. पण त्याआधी तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणाडाळ घेतलेली आहे. वजनी मापाने म्हणाल ती अडीचशे ग्राम चणाडाळ आहे. चणाडाळ आपल्याला एक ते दोन तास भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्री देखील चणाडाळ भिजत ठेवू शकता. चण्याची डाळ जर व्यवस्थित भिजली गेली असेल तर चणाडाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पुरणपोळीसोबत मी कटाची आमटी देखील बनवणार आहे. यासाठी यामध्ये थोडे जास्तीचे पाणी घातलेले आहे. यानंतर यामध्ये एक छोटा चमचा भरून तूप घातलेले आहे. तुपामुळे पुरणाला खूप छान चव लागते आणि डाळ देखील छान मऊसूद शिजली जाते. सोबतच मी इथे छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि अगदी थोडे मीठ घातलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन शिट्ट्या देऊन आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये डाळ शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या देऊन आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्णपणे गव्हाच्या पिठामध्ये देखील पुरणपोळी बनवू शकता. पण बऱ्याच वेळा काय होतं, गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवताना त्या शेकताना फाटल्या जातात, म्हणून थोडेफार तरी यामध्ये मैद्याचा वापर करायचा आहे. पण ज्यांना अगदी व्यवस्थित पुरणपोळ्या बनवता येतात ते मात्र गव्हाच्या पिठामध्ये पुरणपोळ्या बनवू शकतात. पण ज्या नवशिक्या आहेत त्यांनी गव्हाच्या पिठामध्ये अगदी थोडा तरी मैदा घालायचा आहे, म्हणजे तुमची पुरणपोळी फाटणार नाही. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. दोन वाटी पिठासाठी इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालूनच पीठ मळून घ्यायचं आहे. पोळी फाटू नये यासाठी आपल्याला पीठ देखील चाळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये बऱ्याच वेळा कोंडा जास्त असतो. कोंडा राहिला तर पोळी फाटू शकते, म्हणून गव्हाचं पीठ घेताना आधी ते चाळून घ्यायचं आहे. इथे बघा, अगदी थोडे थोडे पाणी घालून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला सुरुवातीलाच खूप मऊसूद पीठ मळून घ्यायचं नाही. आपण जसं चपाती मळण्यासाठी पीठ मळतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, हे पीठ मळण्यासाठी आपण एक वाटी पाणी घेतलं होतं, पण त्यामधले एक ते दोन चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आपण पूर्ण एक वाटी पाण्याचा वापर केलेला नाही. सुरुवातीला आपल्याला पीठ फक्त ओलवून घ्यायचं आहे, जास्त मळत बसायचं नाही. आता हे पीठ माझं इथे मळून झालेलं आहे. हे बघा, इतपत मऊ पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. पीठ मळून घेईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. कुकर थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे.
आता बघा, पीठ आपण बाजूला ठेवले होते. पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर मी पुन्हा एकदा हे पीठ मळून घेत आहे. आता मळताना मी यामध्ये थोडे थोडे तेल घालत आहे. याला पीठ तिंबवणे असं देखील म्हणतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तेल घालून आपल्याला साधारण पाच ते सात मिनटं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी जवळजवळ छोटे पाच चमचे तेल घातलेलं आहे आणि सात मिनटं झाले आहे. आता हे पीठ माझं मळून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं हे पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. एका बाजूला आपला कुकर देखील थंड झालेला आहे. आता बघा, या डाळीमधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे मी पुन्हा एकदा कुकरमध्ये ट्रान्सफर केली आहे. आता डाळ गरम असतानाच अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने ही मी डाळ घोटून घेत आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने देखील ही डाळ तुम्ही व्यवस्थित मॅश करून घेऊ शकता. असे केल्यामुळे डाळ छान आधीच मऊसूद होते, यामुळे आपल्याला पुरण वेगळं वाटण्याची गरज लागणार नाही आणि भांड्यांचा देखील पसारा वाढणार नाही. पुरण वाटण्याची ही एक खास ट्रिक आहे. हे बघा, इथे मस्त अशी आपली डाळ बारीक करून झालेली आहे, मॅश करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आपण एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपल्याला ते बारीक चिरून किंवा किसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गूळ किसून घातल्यानंतर ते लगेच वितळले जाते आणि पुरणामध्ये गुळाचं अचूक प्रमाण देखील आपल्याला मिळतं. गॅसची फ्लेम आता मी मध्यम आचेवर ठेवून आता हे गूळ आपल्याला डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, लगेचच गूळ वितळला आहे. गूळ घेताना शक्यतो सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. आता जरी आपल्याला हे पुरण सैलसर वाटत असेल तरी थोड्या वेळाने ते घट्ट होणार आहे. पुरण बनवताना आपल्याला सतत चमच्याच्या साहाय्याने हे जे पुरण आहे ते आपल्याला व्यवस्थित घोटून घेत राहायचं आहे, नाहीतर भांड्याला हे पुरण खाली लागू शकतं. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. हे बघा, आता इथे आपलं हे पुरण पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. पुरण तयार झाले आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला पुरणामध्ये अशा प्रकारे चमचा असेल तर तो घट्ट रोवायचा आहे. जर हा चमचा पडला खाली याचा अर्थ आपलं हे पुरण अजूनही तयार झालेलं नाही. आणखी थोडा वेळ आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. आता बघूया, पुन्हा एकदा हा चमचा मी या पुरणामध्ये रुतून ठेवत आहे. आता अजिबात न पडता हा चमचा उभा राहिलेला आहे, याचा अर्थ आपला इथे हे पुरण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायचं आहे. पुरणपोळीला छान सुवास आणि चव येण्यासाठी आता यामध्ये मी वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालत आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये सुंठ पावडर घातलेली आहे. सुंठाची पावडर तुम्ही थोडी जास्त देखील घालू शकता. आता या पुरणाची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा जायफळ पावडर देखील घालणार आहे. अख्खं जायफळ आहे आणि मी ते किसून यामध्ये घालत आहे. पुन्हा एकदा हे पुरण मी मिक्स करून घेत आहे आणि पूर्णपणे पुरण थंड होऊ द्यायचं आहे.
आता इथे बघा, आपण पुरण बिलकुल पुरण यंत्रामध्ये वाटलेलं नाही किंवा चाळणीमध्ये देखील वाटून घेतलेलं नाही किंवा मिक्सरमध्ये देखील वाटलेलं नाही, तरी देखील आपलं पुरण बघा न वाटता देखील इथे खूप छान मऊसूद झालेलं आहे. आता इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि इथे पीठ देखील आपलं तिंबून झालेलं आहे. बघा इथे आपण पीठ जास्त वेळ जास्त मेहनत न घेता मळलेलं आहे. बघा इथे छान अशी या पिठाला लवचिकता देखील आलेली आहे. आता मी हाताला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि अगदी एखाद मिनिट मी हे पीठ मळलेलं आहे. आता याच्या आपल्याला ज्या आकाराचे तुम्हाला पोळ्या करायच्या आहेत तेवढे लहान मोठे गोळे तुम्ही करून घेऊ शकता. हाताला अगदी थोडं मी पीठ लावून घेतलेलं आहे आणि याची आता अशा प्रकारे आपल्याला एक वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे वाटी बनवता येत नसेल तर हा गोळा पुरी इतपत लाटून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. आता इथे बघा ही वाटी तयार केली आहे. मधला जो भाग आहे तो आपल्याला थोडा जाडसर ठेवायचा आहे आणि बाजूच्या ज्या कडा आहेत ते थोडं पातळ करून घ्यायचे आहे. आता तयार झालेल्या या वाटीमध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. जितका तुम्ही पिठाचा गोळा घेणार आहात तितकाच तुम्हाला पुरणाचा देखील गोळा घ्यायचा आहे. त्यापेक्षा कमी पुरण आपल्याला यामध्ये भरायचं नाही. हे बघा इथे मी व्यवस्थित पुरण भरून घेतलं आहे. आता ही वाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता ह्या कडा आहेत आपल्याला वर उचलून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे ही वाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. जर पिठाचा जास्तीचा भाग असेल तर तो तुम्ही काढून घ्यायचा आहे किंवा अशा प्रकारे हा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही जी पोळी आहे ती बिलकुल फुटणार नाही. पुरण भरून झाल्यानंतर या गोळ्याला मी थोडी पिठी लावून घेतलेली आहे. आता ही पोळी लाटण्याआधी आपल्याला हलका असं हाताने दाब द्यायचा आहे, जास्त जोरात दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला दाब देऊन आतलं जे पुरण आहे ते व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पुरण पोळीच्या कडेपर्यंत पोचतं. आता बघा अशा प्रकारे तुम्ही टिश्यू पेपरचा वापर करून ही पोळी लाटून घेऊ शकता किंवा एखादा रुमाल असेल किंवा एखादा कपडा असेल तो पोळपाटाला बांधून तुम्ही ही पोळी लाटून घेऊ शकता. असं देखील तुम्ही पोळी लाटून घेऊ शकता किंवा डायरेक्ट पोळपाटावर पोळी लाटून घेऊ शकता. इथे माझी ही पोळी छान लाटून झालेली आहे. पोळीमधलं सारण अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि पोळीमधून ते अजिबात बाहेर देखील आलेलं नाही. आता इथे पातळ अशी माझी ही पोळी लाटून झालेली आहे. पोळी लाटत असतानाच एका बाजूला मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन पहिला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्यावर पोळी ठेवायची आहे. जोपर्यंत पोळी व्यवस्थित एका बाजूने शेकली जात नाही तोपर्यंत आपल्याला पोळी पलटून घ्यायची नाही. पोळी घातल्या घातल्या लगेचच पोळी पलटण्याची घाई केली तर पोळी फुटू शकते, म्हणून जोपर्यंत एका बाजूला पोळी व्यवस्थित शेकत नाही तोपर्यंत आपल्याला पोळीची दुसरी बाजू उलटून घ्यायची नाही. आता पोळीवर मी तूप सोडत आहे. तुम्हाला तुपाऐवजी तेल घालायचं असेल तर तुम्ही तेल देखील यावर घालू शकता. पुरणपोळी म्हटलं की तूप हे आलंच पाहिजे. इथे बघा पोळीवर मस्त तुपाची धार सोडली आहे आणि आपली ही पोळी बघा गुबगुबीत अशी फुगली आहे. दोन्ही बाजूने मस्त अशी ही पुरणपोळी मी शेकून घेतलेली आहे.
पुरणपोळी एखाद्या टोपल्यामध्ये नाही तर एखाद्या जाळीवर काढून ठेवायची आहे. मगाशी मी टिश्यू पेपरवर पोळी लाटून दाखवली आहे. आता डायरेक्ट पोळपाटावर आपण ही पोळी लाटून बघणार आहोत. पहिल्यासारखीच मी ही वाटीत बनवून घेतली आहे. वरच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला थोडं पातळ करून घ्यायच्या आहेत. मधलं जी बाजू असते आपल्याला जाड ठेवायची आहे. जेवढं आपण कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला पुरणाचा गोळा किंवा त्यापेक्षा जास्त गोळा घेतला तरीही चालेल, पण आपल्याला अजिबात यामध्ये कमी पुरण भरायचे नाही. आता या वाटीमध्ये पुरण भरल्यानंतर आपल्याला ही वाटी बंद करून घ्यायची आहे. हे बघा, कडा उचलत उचलत आपण ही वाटी बंद करून घेतलेली आहे. आता थोडी पिठी लावून आपल्याला या गोळ्याला हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, म्हणजे हे जे आतलं पुरण आहे ते संपूर्ण पोळीमध्ये पसरलं जातं. गरजेनुसार आपल्याला याला पिठी लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पोळी कडेच्या बाजूने लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला अगदी हलक्या हातानेच पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला पोळ्या जितक्या मोठ्या आकाराच्या करायच्या असतील तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये पोळ्या बनवू शकता. मी इथे मध्यम आकाराच्या ह्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. इथे बघा, ही पोळी देखील आपली छान लाटून झालेली आहे. तव्यावर पोळी घालताना तवा आधी छान तापला पाहिजे, नंतरच आपल्याला पोळी त्यावर घालायची आहे. एका बाजूने आपण पोळी पलटून घेतलेली आहे. बघा, इथे ही दुसरी पोळी देखील आपली टम्म अशी फुगलेली आहे. यावर तुपाची धार सोडायची आहे. खरपूस आपली ही पोळी शेकली गेलेली आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक फॉलो करून जर पुरणपोळी बनवाल तर तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी बनवत असाल तरी देखील तुमच्या पुरणपोळ्या मऊसूद आणि छान टम्म फुगलेल्या होतील. इथे माझ्या ह्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. छान मऊसूद आपल्या ह्या पोळ्या तयार झाल्या आहेत. इथे बघा, एक पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. अगदी कोपऱ्यापर्यंत याचं सारण पसरलेलं आहे. भरपूर यामध्ये आपण सारण भरलेलं आहे. पोळीच्या पूर्ण कडेपर्यंत याचं सारण पसरलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पुरणपोळीची ही रेसिपी दाखवली. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा, म्हणजे नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला नवीन रेसिपी बघता येतील. नमस्कार.